रितेश भाऊ जरा आवाज वाढवा. जान्हवीने पंढरीनाथ कांबळेचा अपमान केल्यामुळे भडकल्या सुरेखाताई. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात सतत वाद होताना दिसतात. मंगळवारच्या भागामध्ये सत्याचा पंचनामा टास्क खेळताना निक्की अरबाज, निक्की वैभव घनश्याम तसंच अभिजित आणि अंकिता असे प्रत्येकात वाद झालेले पाहायला मिळाले. व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही जर का आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला एक सब सबस्क्राईब नक्की करा. त्याच्याने आम्हाला जरा प्रोत्साहन मिळतं, आम्ही अजून व्हिडिओ चांगले बनवू, चांगले अपडेट देऊ. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला येऊया आपण मुद्द्यावर. यावेळी पुन्हा एकदा जान्हवी जान्हवीची जीभ घसरली. वर्षाताईंना तिने पंढरीनाथ कांबळेच्या अभिनयावर अपमान केला. यामुळे बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वात झळकलेल्या अभिनेत्री सुरेखा कुडची भडकल्या. तिचं कर्तृत्व काय आहे, माज उतरवा असं लिहित त्यांनी जान्हवीवर टीका केली आहे. टास्क दरम्यान नेमकं काय घडलं, सुरेखाताई नेमकं काय म्हणाल्या, जाणून घ्या. सत्याचा पंचनामा या टास्कमध्ये पंचनामा खोलीत वर्षाताईंना बोलवण्यात आलं होतं. यावेळी बिग बॉसकडून वर्षा यांच्याविषयी विधान करण्यात आलं की घरातील सदस्यांच्या मते आपण निक्कीबरोबर वाद घालणं सोडून दिल्यापासून आपला खेळ संपला आहे, खरं की खोटं? बिग बॉसच्या या विधानावर वर्षा यांनी सहमती दर्शवली. विरोधी गटातील निक्कीने वर्षा यांच्या मतावर सहमती दर्शवली आणि ती हिरवा बजर दाबण्यासाठी तयारी झाली होती. पण तितक्यात टीममधल्या सदस्यांनी विरोध केला. तेव्हा बी टीममध्ये वाद झाले. पण अखेर बी टीमने वर्षा यांच्या मताशी सहमत असहमत असल्याचं जाहीर करून लाल बजर दबावला. त्यामुळे पंचनामा खोलीत वर्षा रिकाम्या हातीच परतल्या. त्यानंतर वैभव निक्कीमध्ये वाद झाले. याचवेळी जान्हवीने पुन्हा एकदा पातळी ओलांडली. तर काय म्हणाली बघूया. आयुष्यभर ओव्हर ॲक्टिंग करून दमले. जान्हवी म्हणाली, सगळेच घाणेरडे आहेत, यांच्यात दम नाहीये समोर येऊन बोलायला. पॅडीदादाच्या तर काहीतरी अंगातच घुसलंय. आयुष्यभर ओव्हर ॲक्टिंग करून दमले, आता ती ओव्हर ॲक्टिंग घरात दाखवतायत. जान्हवीने पंढरीनाथ कांबळेचा केलेला हा अपमान ऐकून आर्या तिला जाब विचारायला गेली. तेव्हा जान्हवी म्हणाली, मी फालतू माणसांना रिप्लाय देत नाही. जान्हवीच्या याच वागण्यावरून सुरेखाताई भडकल्या.
माज उतरवा त्यांचा, खूप झालं आता, असं कॅप्शन देऊन सुरेखाताईंनी पोस्टला दिलाय. अभिनेत्री सुरेखाताई पोस्टमध्ये लिहिलं आहे, माज माज आणि माज. ती कोण आहे जी टीम बीला भीक आणून देईल म्हणते? ती कोण आहे जी त्या डीपीला गेट उघडू का विचारते? ती कोण आहे जी वर्षाताईला म्हणते की तुम्ही चुकलात आणि तुम्हाला मी योग्य दिशा दाखवेन? ती कोण आहे जी पंढरीनाथला आयुष्यभर ओव्हर ॲक्टिंग करून आता इथे ओव्हर ॲक्टिंग करायला आलाय म्हणते? कोण आहे ती? काय कर्तृत्व आहे तिचं? कसला माज आहे हा? हिला बिग बॉसचा आशीर्वाद आहे का? रितेश भाऊ जरा आवाज वाढवा. आज मी मनापासून मांजरेकर सरांना मिस करते. ते असते तर त्यांचे शब्द असे असतात की कुणाचीही हिंमत होत नाही. वाह! अशा लोकांना पाठिंबा दिला जातोय, त्यांना काहीच बोललं जात नाहीये. या शनिवारी पाहायचं आहे यावर काही बोललं जातं की पुन्हा तेच तुमचा मुद्दा बरोबर आहे हे बोललं जातंय. दरम्यान सुरेखाताई यांच्या पोस्टवर नेटकऱ्यांनी भरपूर प्रतिक्रिया दिल्या आहेत. खरंय ताई, हिचा माज उतरवला पाहिजे. सर्व सिने कलाकारांनी याची त्वरित माफी मागितली पाहिजे. अगदी सत्य आहे ताई, तुमच्या मताशी मी सहमत आहे. मांजरेकर सर पाहिजे होते. अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत.